आज संपूर्ण भारतामध्ये एक वेगळ्या पद्धतीचा दिवस साजरा केला जातो दरवर्षी. तुम्हाला माहित आहे, भारतावर इंग्रजांचं राज्य होतं. मी वर्गात नेहमी सांगतो की भारतावर इंग्रजांचं राज्य नव्हतं, आपणच ते लादून घेतलेलं होतं आणि आपल्या मनाची कच आपण खाल्ली होती. म्हणून इंग्रजासारख्या लोकांनी आपल्या भूमीचा फायदा घेऊन संपूर्ण भारतावर त्यांनी एक प्रकारचं गारूड निर्माण केलं होतं आणि आपल्यावर आक्रमण करून, आपल्यावर अत्याचार करून या ठिकाणी राज्य करण्याचा प्रयत्न केला होता. अनेक वेळेस या इंग्रजांच्या विरोधामध्ये उठाव निर्माण केले गेले, परंतु ते यशस्वी होऊ शकले नाही. त्याची अनेक कारणं असतील. उदाहरणार्थ आपण अठराशे सत्तावन्नचा उठाव पाहिला, पुस्तकामध्ये आपण वाचतो, पण अठराशे सत्तावन्नचा उठाव जर यशस्वी झाला असता तर शंभर वर्ष अगोदर आपण स्वतंत्र झालो असतो आणि आज आपण जगातल्या नंबर एक नाही, प्लस प्लस टॉपवर असतो. ही या त्याच्या पाठीमागची भूमिका. इतिहास शिकत असताना आपण इतिहास कसा शिकायचा किंवा इतिहास काय पाहायचा, भूतकाळात काय घडलेले आहे त्याच्यापासून आपण प्रेरणा घ्यायची असते आणि त्या गोष्टीने पुढे जायचं असतं. ऑगस्ट क्रांती का म्हटलं जातं? आज ऑगस्ट क्रांती म्हणजे या ऑगस्टमध्ये अनेक उठाव झालेले, त्याच्यातच एकोणीसशे बेचाळीसला म्हणजे अनेक उठाव होऊन सुद्धा इंग्रज नरमले नव्हते, परंतु काही घटना अशा घडल्या की एक दुसऱ्या महायुद्ध सुरू झालं, भारतामधल्या स्वातंत्र्य चळवळीमध्ये उधाण आलं आणि महात्मा गांधींनी एक ठरवलं, एक सभा ठरवली, काही लोकांनी एकत्र आणले आणि भारतामध्ये एकाच वेळेस उठाव करण्याचं ठरलं. मग कुठं ठरलं हे इतिहासामध्ये आपण वाचलेही असेल, परंतु आपल्याला माहीत पाहिजे की महाराष्ट्रात ठरलं, महाराष्ट्रातल्या एका गावामध्ये ठरलं. ही वर्ध्याला सेवाग्राम म्हणून आहे, तिथे महात्मा गांधीच्या निवासस्थानी काँग्रेसचे त्या काळातले, काँग्रेस म्हणजे त्या काळातल्या उठावकर्त्यांची, आंदोलनकर्त्यांची, क्रांतिकारांची एक संघटना ही इंग्रजांच्या विरोधामध्ये लढत असणारी. त्या समितीमध्ये असं ठरलं की आता आता आंदोलन शेवटचंच करायचं, इंग्रजांना काढूनच द्यायचं, या ठिकाणी ठेवायचंच नाही. म्हणून तशा पद्धतीची योजना आखल्या गेली. ती योजना इतकी गुप्त होती की कोणालाच त्याच्यातलं काही कळू कळत कळायला नको, परंतु योजना असतात, गुप्त जरी असलं तर कोणीतरी असतंच फुटीरते फुटीरतेमुळे, आणि ते कधी काही इंग्रजांना सुद्धा कळालं. मग त्याच्यामध्ये असं ठरलं होतं की एक आंदोलन असं करायचं, चले जाओ, म्हणजे इंग्रजांना ठणकावून सांगायचं आता तुम्ही इथं थांबू नका, इथं थांबलात तर तुमच्यापासून अपाय आहे, आम्ही सगळेजण आता एकत्र झालेलो आहोत. ही योजना आखली. म्हणून त्याच्यामध्ये चले जाओ, करेंगे या मरेंगे आणि जीवाचं काही करून घ्यायचं अशा पद्धतीतली ती योजना होती. ती योजना सफल करण्यासाठी काँग्रेसचं अधिवेशन भरलं मुंबईला एकोणीसशे बेचाळीसला, आठ ऑगस्ट पासून सुरू झालं. ग्वालिया टँक या ठिकाणी ते अधिवेशन भरलं. म्हणजे अधिवेशनाच्या त्या दिवशी रात्रीपासूनच ही योजना सुरू झालेली होती, चले जाओ चळवळीची, करेंगे या मरेंगे, do or die.
सर्व जनतेला कळून चुकलं की आपण जर आता काही उठाव केला नाही तर याच्यामध्ये आपल्याला स्वातंत्र्य कधीच मिळणार नाही. परंतु त्याला जागतिक दर्जाची कारणं सुद्धा महत्त्वाची ठरली. त्या काळामध्ये इंग्लंडमध्ये हुजूर पक्षाचं सरकार जाऊन मजूर पक्षाचं सरकार आलं आणि ते उदारमतवादी धोरणाचं होतं आणि तिथे पंतप्रधान झाले ॲटली, ही एक बाब. परंतु इकडे भारतामध्ये इंग्रजांच्या विरोधामध्ये रान उठलं. संपूर्ण भागातून म्हणजे पूर्ण जिल्हे, भारतातले सगळे जिल्हे, त्या जिल्ह्यातले सगळे मुख्य मुख्य लोक बोलवलेले होते आणि ते सगळे मुंबईला जमा झालेले होते. महात्मा गांधींनी रणसिंग फुंकलं, कार्यकर्त्याच्या मनामध्ये ऊर्जा निर्माण केली की आता इंग्रजांना आपल्याला सळो की पळो करून सोडायचे, अशा पद्धतीचं आंदोलन करायचे. ही बातमी इंग्रजाला कोणीतरी सांगितली. म्हणून आठ ऑगस्टच्या नंतर सगळ्यात महत्त्वाच्या लोकांना धरपकड सुरू करण्यात आली आणि इंग्र इंग्रजांना महात्मा गांधींनी नारा दिला होता, चले जाओ, या भारतात तुम्ही थांबायचं नाही, तुम्ही थांबलात तर याद राखा, करेंगे या मरेंगे. जनतेला सांगितलं एक तर एक तर आंदोलन करा नाही तर मरून जा. आणि या देशात म्हणजे आंदोलन करताना तुम्हाला जर मयूर वीरमरण आलं तर ते देशासाठी असेल, अशा पद्धतीची घोषणा महात्मा गांधींनी त्या वेळेस केली. आणि संपूर्ण देशामध्ये कार्यकर्त्यांच्या मनामध्ये, क्रांतिकारांच्या मनामध्ये स्फुल्लिंग निर्माण झालं आणि ऑगस्ट क्रांतीसाठी सगळ्या भारतामधून योजना तयार झाली, अनेक क्रांतिकारक तयार झाले, आंदोलन होऊ लागली, उठाव होऊ लागले, अनेक ठिकाणी जाळपोळ. इंग्रजांनी अनेक लोकांना पकडण्याचा प्रयत्न केला. गांधीजींना, त्यांच्या कुटुंबांना, त्यांच्या सोबत असलेल्या पंडित जवाहरलाल नेहरू असतील, आझाद असतील, अनेक महत्वा महत्वाचे नेते यांची धरपकड सुरू केली. आणि इंग्रजांची एक नीती होती, काय करायचं ते कळू द्यायचं नाही आणि कळालं की मग त्याला त्याच्या त्याच्या पाठीमागं लागायचं. अशा पद्धतीची योजना त्या काळामध्ये इंग्रजांनी आखलेली होती. महात्मा गांधीला पकडलं, नेहरूंना पकडलं, आझादांना पकडलं, असे अनेक कार्यकर्ते होते. कुठं ठेवलं माहीत नाही, पण जनतेने एकच ठरवलं होतं. महात्मा गांधींनी काय सांगितलेलं आहे, करेंगे या मरेंगे, करेंगे या मरेंगे, चले जाओ. ह्या योजना त्या ठिकाणी संपूर्ण जगामध्ये, देशामध्ये, भारत इंग्रजांच्या विरोधात भारतात स्फुल्लिंग निर्माण झालं. अनुच्या नऊ नऊ तारखेला नऊ नऊ ऑगस्टला एकोणीसशे बेचाळीसला ते आंदोलन सुरू झाल्यामुळे ऑगस्ट क्रांती दिन म्हणून आपण सप्ताह म्हणून पाळला जातो तो नऊ ऑगस्ट पासून. आणि म्हणून आजच्या दिवसाचं महत्व आहे. पुढच्या काळामध्ये भारताला स्वातंत्र्य मिळायच्या संकल्पना सुरू झाल्या. कारण मी एक सांगितलं तुम्हाला की दुसऱ्या महायुद्धानंतर इंग्लंडमध्ये सुद्धा त्या ठिकाणचं बदलाचं वारं निर्माण झालं आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला. तर ऑगस्ट महिना, जसं सरांनी सांगितलं की श्रावण महिना तो योगायोगाने दोन्ही एकत्र आले, तर ऑगस्ट महिन्यामध्ये या स्वातंत्र्याच्या चळवळी अधिकतेने झालेल्या होत्या आणि म्हणून ऑगस्ट क्रांती दिन म्हणजे ऑगस्ट क्रांती या उद्देशाने एकोणीसशे बेचाळीस पासून नव्हे तर स्वातंत्र्य झाल्यापासून आपण दरवर्षी नऊ ऑगस्ट पासून क्रांती दिन साजरा करतो.